रुसवा फुगवा हे नवरा बायकोच्या भांडणातले अहिमही. रुसव्याला मारण्याचा कितीही प्रयोग केला तरी तो वाढतो. माहेरच्या माणसांचा विनोदी भाषेत उल्लेख हे सामान्यतः रुसव्याचं प्रमुख कारण. अशा वेळी भांडणाचा प्रकार निराळा असतो. वेळेवर चहा दिला जातो. घंगाळ्यात गरम पाणी ओतलं जातं. साबणाची वडी देखील बदलली जाते. पण हे सारं करताना नाकपुड्या अशा विशिष्ट तऱ्हेनं फुगवलेल्या असतात की रुसव्याचा वास त्या फुललेल्या नाकाच्या अनुरोधानं आपल्याला यावा. फुगवा हा रुसव्याचा धाकटा भाऊ. त्याला रुसव्याची एट नसते आणि तो फार काळ टिकत नाही. इथे नाकाचं फुलण्याचं काम गाल करतात. हनुवटी गळ्यात खोवली जाते. डोळा आपल्या डोळ्यांखेरीज अन्यत्र भिडलेला असतो. बहुधा तिच्या वाढदिवसाची विस्मृती हे फुगव्याचं कारण असतं. हा घालवायला एकमेव उपाय म्हणजे विनोदाची नाजूक टिचकी. फुगलेल्या गालातली हवा हुदकन बाहेर पडते. संसारातल्या ताटातला हा डाव्या बाजूच्या तिखट गोड लोणच्यासारखा सर्वात स्वादिष्ट पदार्थ. फुगव्याचं एकूण स्वरूपच मोहक असतं.